शिवजयंतीचे औचित्य साधत गांधी कॅम्प रस्त्याचा डांबरीकरण कामाचा शुभारंभ माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, माजी नगरसेवक रमेश कबाडे, उदय बुगड, सौ ध्रुवती दळवाई, सौ बिल्किस मुजावर या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. गांधी कॅम्प परिसर शहरातील मुख्य बाजारपेठ परिसर म्हणून ओळखला जातो. या रोडचे डांबरीकरण व्हावे यासाठी परिसरातील नागरिकांनी मागणी केली होती. पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांच्या प्रयत्नातून आणि माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार यांच्या पाठपुराव्यातून नगरोत्थान योजनेतून या कामाला 10 लाखाचा निधी मंजूर होऊन गांधी कॅम्प कॉर्नर ते गांधी कॅम्प गणेशोत्सव मंडळ स्टेजपर्यंत रस्ते बांधकाम डांबरीकरणाच्या कामाला मंजुरी मिळाली आणि प्रत्यक्ष कामाला आज सुरुवात करण्यात आली. भागातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक रमेश कबाडे, उदय बुगड, ध्रुवती दळवाई, बिल्किस मुजावर, तौफिक मुजावर, गणेश पवार, कॉम्रेड सदा मलाबादे, प्रभाकर पाटील, जयेश बुगड, प्रताप पाटील, रसिक दायमा यांच्यासह गांधी कॅम्प परिसरातील नागरिक उपस्थित होते.